जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचबरोबर काल जो उरुळी कांचन येथे प्रकार घडला त्याचाही मी जाहीर निषेध करीत आहे. वास्तविक पाहता वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. एवढं प्रेम महाराजांचं या वनचरावर आहे, या वृक्षवल्लीवर आहे. आणि हा शांततेचा संदेश देणाऱ्या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीला किंवा यांच्या पालखी रथाला जोडलेल्या वृषभराज किंवा बैल, आणि या बैलांना तिथल्या गावकऱ्यांनी, काही गावकरी सगळेच नव्हे तर जे उच्छेदवादी आहेत, जे वारकरी संप्रदायाला एक कलंक लावू इच्छितात, अशा ह्या लोकांनी, त्यांना वारकरी म्हणत नाही मी, अशा या लोकांनी त्या गरीब मुख्या प्राण्यांच्या अंगावर चपलीने मारहाण करणे हे कितपत योग्य आहे? समस्त उरुळी कांचनच्या माझ्या बांधवांना म्हणतो आता मी, तर एक नम्र विनंती की आपणही आपला विचार करून पाहावा आणि आपण केलेलं कृत्य हे खरोखरच अशोभनीय आहे का शोभनीय आहे? बाबांनो, तुमच्याकडे पैसा खूप आला. ज्या जमिनीमध्ये हुलगे पिकत नव्हते, कवडी मोलाच्या जमिनी होत्या त्या, परंतु आज मात्र त्या ठिकाणी सुबत्ता आलेली आहे. करोडोच्या भावाने गुंठेवारी जमिनी विकत आहे. तर त्या जमिनीचा पैसा, तो धनाचा पैसा, मला वाटतं याच्यापेक्षा जास्त न बोललेलं बरं. पण एवढा उत्माद देखील बरा नव्हे, हे लक्षात घ्या अगोदर. आणि म्हणून म्हणून माझ्या समस्त वारकरी बांधवांना, आपण पंढरीच्या वाटेवर आहोत म्हणून शांतता बाळगा. नवे नवे नेहमीच आपण शांतता बाळगलेली आहे. आता प्रसंगी आपण एक त्याच्या डोक्यावर प्रहार करा असंही आम्हाला महाराजांनी सांगितलेलं आहे, पण शक्यतो आपण शांततेचा मार्ग धरावा एवढी समस्त वारकरी जनांना माझी विनंती आहे. बंधूंनो, या वृषभ राजाच्या जीवावर तुम्ही यापूर्वी जमिनी कसल्या, तुमच्या मुलाबाळांचं भरणपोषण तुम्ही केलात, त्याची सजावट काढून पोळ्याच्या दिवशी त्याला विविध अलंकार घालून त्याला नटवलं, त्याची पूजा केली, त्याच्याकडून अपार असं कष्ट घेतले. परंतु आता शेती यांत्रिक उपकरणानं करत आहेत, म्हणून तुम्हाला हा बळीराजाचा अश्वराज तुम्हाला तुच्छ वाटतो की काय? कोणत्या हेतून या मुक्या प्राण्यांच्या अंगावर चपलेचे वार केलेत? देवा पांडुरंगा, एकच विनंती करतो की अशा पद्धतीचा वार ज्यावेळी चोखोबांच्या अंगावर घाला झाला होता, चोखोबाच्या गालावर एका ब्राह्मणानं चापट मारली होती, तर पांडुरंगा तुझे गाल सुजलेले होते. एवढा तुला भक्तीचा कळवळा आहे, एवढा तुला भक्तीचा असो आहे. आणि म्हणून अशा निंदकृत्य करणाऱ्या या जनांना मी एक सांगू इच्छितो की अरे आपली परंपरा काय, आपली संस्कृती काय, वारकरी संप्रदाय म्हणजे काय, याची तरी कमीत कमी जाणीव ठेवायची होती. असेल तुमचे राजकारण काही असेल, तुमच्या गावकीच्या गावगुंडीचे काही राजकारण कुठलंही, परंतु त्या पालखीच्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी त्यांना सुविधा प्राप्त व्हावी ह्या हेतून तुम्ही झटण्याऐवजी त्यांना तुम्ही मारझोड केलीत. पांडुरंगाला या लोकांना मी असं म्हणतो की या लोकांना सुबुद्धी दे, कारण आमचा पांडुरंग शिक्षा मात्र कोणाला देत नाही. बंधूंनो, विचार करण्याची गोष्ट आहे. अशा जर प्रकारचे मेसेज जर इतर ठिकाणी गेलेत, इतर धर्मियांकडे गेलेत, तर आपली हिंदू संस्कृती काय, आपलं परंपरा काय, तर याच्याविषयी वेगळा संदेश जाण्याची शक्यता असते. वारकरी संप्रदाय हा गुण्या गोविंदानं तो आपली पाय वाटचाल करीत असतो. तो कधीही सरकारकडे धरणं देत नाही की अमुक अमुक सुविधा आम्हाला मिळाल्याच पाहिजेत. आंदोलन कधी केले नाही, त्यांनी फक्त टाळ घेतलेले आहेत. मुखानं श्रीहरीचे कीर्तन म्हणत म्हणत हे हे आपला मार्ग पादांकार करीत असतात. वास्तविक पाहता आम्हाला माहिती आहे, आम्हीही वारी करतोच, आम्हाला माहिती आहे की बहुतेक ठिकाणी अनेक सुविधा मिळतात वारकऱ्यांना. कोण केळी वाटतं, कोण चहा वाटतं, कोण फराळाचे जिन्नस वाटतात, हे असे विविध प्रकारचे मिळतं सगळं. परंतु या सगळ्यांना काय होतं की एका अनपेक्षित घटनेमुळं या सगळ्यांवर पाणी फेरलं जातं. भाविक आहेत आमच्या वारकरी संप्रदायाचे सगळे सगळे आपण सगळे वारकरीच आहोत, पण जे काय तुच्छ राजकारणामुळं म्हणा किंवा तुच्छ घमेंडीखोरीपणामुळे म्हणा किंवा तुच्छ त्या धनाच्या धनाचं ओझं जास्त झालं आहे म्हणून अशा पद्धतीचं पाऊल उचलणं हे बरं नाही. ज्या तुकाराम महाराजांनी या वृक्षवल्ल्यांची वृक्षवल्ली म्हणजे हे झाडं झुडं यांची पूजा केली, या निसर्गाची पूजा केलेली आहे, श्रमण संस्कृतीच्या या निसर्गाची पूजा केलेली आहे, वनचर्या यांची पूजा केलेली आहे आणि तीच शिकवण आम्हाला आमच्या समस्त संतांना दिलेली आहे. एवढं लक्षात ठेवा. यावेळेस तुमच्याकडून जो अक्षम्य अपराध घडलेला आहे, पांडुरंग तुम्हाला क्षमा करो, परंतु याच्या पुढे, कारण आम्हाला सतत यायचं हो तुमच्या सोबत, तुमच्या गावाला आम्ही आम्ही मुक्काम करणारच आहोत आणि विशेष म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आमची चांगली खाण्यापिण्याची व्यवस्था देखील तुमच्याकडून होत असते, याबद्दल मी तुमचा कृतज्ञ आहे. काही ठराविक लोकांनी हे कृत्य केलं म्हणून समस्त उरुळी कांचनकर दोषी नाहीत, कारण आज तुम्हाला भांडलं आम्ही तर पुढच्या वर्षी आम्हाला जेवण कोण देणार, आम्हाला चहा कोण देणार? आमचा सगळा प्रवास हा तुमच्या जीवावर आहे. तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्ही आम्हाला रोजीरोटी देत असतात, रस्त्यानं पाणी देत असतात, अन्न देत असतात, फराळ देत असतात. तुमचे उपकार मानावे तेवढे थोडंच म्हणतो मी. खरंच तुमच्यासारखे दानशूर लो लोक जर या वारकरी संप्रदायाला अन्नदाता म्हणून जर मिळाले नसते तर आमची वारी आम्हाला अर्ध्यावर सोडून घरी जावं लागलं असतं. पण तसं नव्हे, आपणही सुज्ञ आहात. केवळ चार पाच लोकांच्या कृत्यामुळं चार पाच लोकांच्या कृत्यामुळं समस्त उरुळी कांचनकर दोषी नाहीत. पण काय करावं, कुठं घडली घडला घटना तर उरुळी कांचनना. हे मग बोलता बोलता माणूस असा सहज बोलून जातो. तर मायबाप हो, आपला आशीर्वाद असाच राहावा आणि वारकरी संप्रदायाचा कधीच द्वेष करू नका. हां, आपण सुज्ञ आहात, सुज्ञास जास्त सांगणे नको, नाही का? म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
पक्षी ही सुस्वरे आळवीती, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. काही चुकलं बिकलं असेल तर मोठ्या अंतःकरणानं माफ करा, पण थोडासा उद्रेक वाटला, जीवाला वाईट वाटलं. अरे माझ्या अंगावर चार धोपाट्या टाकल्या असतात ना तुम्ही, मला काय वाटलं नसतं रे, काय वाटलं नसतं. परंतु त्या बळीराजाच्या अंगावर तुम्ही हात उगारला, याचंच मला अत्यंत दुःख होत आहे. अरे आमच्यासारखे तुम्ही पायाने जरी तुडवले तरी आम्ही तुमच्यापाशीच येणार आहोत, हे जाण जाणून लक्षात ठेवा. तुम्ही आम्हाला तुडवलं तरी आम्ही तुमच्याच येणार आहोत, कारण पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही तुमच्या तिथंच मुक्काम करणार आहोत. परंतु आम्ही तुम्हाला दोष देत नाही, तर त्या त्या व्यक्तीच्या अंगामध्ये जो खळ आहे खळ, त्याचा निपात व्हावा. माझी माऊली म्हणते ना, जे खळाची व्यंकटी सांडू, तर तशा पद्धतीनं हे खळाची व्यंकटी तुमची सांडावी. तुम्ही जिवंत राहिले तरी चालतील, तुम्ही जगा, परंतु तुमच्यामध्ये असणारा जो दुर्गुण आहे, जो खळ आहे, ते खळाचा मात्र पूर्णपणे निपात करा. एवढी माझी या व्हिडिओमार्फत आपल्याला विनंती करतो. आणि जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.